नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. मी Surya mannu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा नवीन ब्लॉग आणि सकाळी आज नऊ वाजलेले आहेत आणि मला दुपारी दोनचा माझी ड्युटी आहे आणि आता घरामध्ये स्वयंपाक चालू आहे. बघू शकता तुम्ही, थांबा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. बघा, स्वयंपाक चालू आहे, चपात्या बनवायचं चालू आहे. आणि इकडं आपल्या ह्याच्यात काय बनवले साहेब भाजीला? हं? तर आपण बघू चिकन कसं आहे. हे बघू शकता तुम्ही, मेथी चिकन आहे. तर मस्त फर्स्ट क्लासमध्ये आता मी जेवण करून घेतो. तर मित्रांनो, बाहेरचं वातावरण आता इथं कसं आहे बघा तुम्ही, एकदम सुंदर वातावरण आहे. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा सकाळचं वातावरण, किती छान वातावरण आहे. तर मित्रांनो, आता मी फळं खाऊन घेतो थोडेसे, म्हणजे जरा चांगलं असते शरीराला सकाळी सकाळी खायचं. हे बघू शकता, मी रात्री आणलो होतो येताहून कामावरून, तर मस्तपैकी आता खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, नवीन आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला असाल, व्हिडिओ बघत असाल, आपला ब्लॉग बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा पहिल्यांदा आणि बेल आयकॉन दाबा, ती घंटी जी असते ती ऑलवर करा, म्हणजे तुम्हाला कने मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिलं मी तुम्हाला नोटिफिकेशन जाईल त्याची आणि तुम्ही फर्स्ट टाईम व्हिडिओ बघचाल, ते पहिल्यांदा बघचाल. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आपण थोड्या वेळाने. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन निकलना पड़ेगा. ही आपल्या घरी रोज असते. ही मनाली खात नाही, तिला आवडत नाही मनालीला, तिच्यासाठी आणतो आणि तिनं खात नाही. एकशे साठ रुपये किलो आहे ती. इकडे आणलो होतो अर्धा किलो आणि एक डझन केळी आणलो होतो. केळी साठ रुपये डझन आहे आणि सफरचंद ॲपल एकशे साठ रुपये किलो आहेत. आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. आता फर्स्ट क्लास आता थोडं हे नाश्ता करून घेतो आणि पुन्हा त्याला थोड्या वेळाने जेवण करतो.
पाच केळं खाल्लो. आता बस जरा आता, नाहीतर का नाही पुन्हा जेवण जायचं नाही. चला मित्रांनो, मी आता हिला ऑफिसला सोडतो जाऊन, मग तिला घेतो तिला घरापासून दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. म्हणजे तिला ऑफिसला सोडण्यासाठी मी पण तिकडे जातो कामाला. माझा कामाचा टायमिंग थोडा अलग आहे. मी दुपारी दोन वाजता कामाला जातो आणि संध्याकाळी दहा वाजता मला सुट्टी होते. ती माझ्या सकाळी नऊ वाजता कामाला गेली की मग तिला पाच वाजता सुट्टी होते. तिचा कामाचा टायमिंग वेगळा आहे, माझा कामाचा टायमिंग वेगळा आहे. तर आपण आलेलो आहे घरापाशी, बघू शकता तुम्ही. तर चला घरी गेल्यानंतर भेटू. मित्रांनो मी घरी आलेलो आहे आता आणि पटशीर आता मस्त काय करतो, पहिलं जेवण करून घेतो, म्हणजे कसं पुन्हा नंतर पुन्हा त्याला आराम करायला येते. तर जेवण करून घेतो मित्रांनो, बघू शकता ही. मित्रांनो मी इथं वाढून घेतलेलं आहे मस्त जेवण. आणि आता काय करतो, टी व्ही पण लावून घेतो, म्हणजे कसं सगळं ओकेमध्ये काम होऊन जाते आपलं. टी व्ही बघत बघत मस्त जेवण करू आपण आता. तर रिमोट कुठे गेले आता महत्त्वाचे? मी म्हणाले आहे ना, रिमोट कुठं बी काही सामान ठेवते, सापडत नाही काय मला. काय कुठं मन बघावं आता आणि काय असंच आहे. कुठली गोष्ट काय आता हिथं असेल बरं, मला माहीत आहे बघा, फ्रीजवरच आणून ठेवते काही. आता ही बांगड्या फ्रीजवर, काही मला आवडत नाही अशा गोष्टी, तुम्ही काही म्हणा मला.
आता एक टी व्ही आहे इकडं, कमीत कमी इथं ठेवते माणूस हे आपलं ही रिमोट, नाही तर खिडकीवर ठेवते, नाही तर तिकडं आहे बाजू. पुन्हा अजून बोललं की आमचं तोंड दिसणार पुन्हा त्याला. काय बोलायचं आणि काय नाही. तर चला मी काहीतरी पिक्चर बिक्चर बघत मग मस्त आता जेवण करून घेतो. ही आपलं आजचं भोजन आहे, या तुम्ही पण जेवण करा. तर मित्रांनो पटशिरा जेवण करून घेतो आणि नंतर भेटतो. तोपर्यंत व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा. तर चला तर बघू आपण टेस्ट कशी झाली कशी नाही. कसं आहे माहिती आहे का, शब्दात सांगू शकत नाही. स्वयंपाक खरंच लय भारी बनवते,
अच्छा, ठीक है,
मस्त झालं.
ठीक है,
मेथी चिकन आहे,
ठीक है, समझ गया।
तर फर्स्ट क्लास झालेला आहे मित्रांनो. आता मी मस्त पिक्चर बघत आता आराम करत बसणार आहे. हे पिक्चर लावलं आहे बघा, सूर्यवंशी, मी बघितला नाही तर नेटफ्लिक्सवर पिक्चर लावला आहे. तर आता मस्त फर्स्ट क्लास बघत बसतो, आराम करतो. आता वाजले दहा साडे दहा वाजले असतील. चला मित्रांनो भेटू थोड्या वेळाने. तर मस्त फर्स्ट क्लास झोप झाली माझी. आता वाजलाय दोनला दहा पंधरा मिनिट कमी आहेत. निघालो मी कामाला जाण्यासाठी. तर चला मित्रांनो भेटू आपण थोड्या वेळाने नंतर. तर दोन वाजले दोन मित्रांनो, कामावर आलेलो आहे मी आणि मस्त कामावर बसलोय आता. आता चला मग आता दुसरं आता काही कामाचं बोलत नाही मी तुम्हाला, तुम्हाला आपण भेटू पुन्हा नंतर. तर मित्रांनो आता साडेसहा वाजलेले आहेत सायंकाळचे आणि मी ड्युटीवरच आहे. मला दहा वाजता सुट्टी होते. तर मस्त आता परागात बसलो होतो. तर तुम्हाला बी जर थोडंसं जरा वातावरण दाखवा म्हणलं. बघा दिवस मावळाला आहे.
तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे आणि दहा वाजून गेलेले आहेत. तर आता वगैरे फ्रेश वगैरे झालो मी. हे मस्त आता काय बनवले?
फोडणीचा भात.
फोडणीचा भात. वाव, रेसिपी कोण सांगितले? मी सांगितली. <laughs> तर रेसिपी मी सांगितली आहे.
केलेलं केलेलं महत्व.
काय
बनवलंय मी, त्याला महत्व असतं.
हा,
गजब बेइज्जती है।
तर रेसिपी मी सांगितली आहे आणि बनवली आहे ना. तर मला असा भात खायचा होता.
अच्छा।
तुम्ही सांगितलं म्हणून छान बोलायला का नाही? मी केलं असतं माझ्या मनाने तर बोललो नसतो छान.
आता छान झाले का म्हणे. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. आता मस्त टी व्ही बघत बसलो होतो. तर मित्रांनो, <clears throat> blog कसा वाटला कसं नाही कमेंट करून सांगा आणि लाईक करा. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रोज रोज आता ब्लॉग काढणं शक्य नाही, कारण सुट्टी नसते आणि असाच टाईम तुम्हाला मी दाखवा म्हणलं, म्हणून मी आजचा एक दिवस काढावं म्हणलं ब्लॉग. तर मित्रांनो, आता झोपून घेतो आता मस्त. इकडं आतरा पांघराचं चालू आहे आमचं आता. तर मित्रांनो चला, गुड नाईट. तर दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आहेत दुसऱ्या दिवशीचे. आज मला वाटतं आज सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आमच्या घरी आता सकाळी सकाळी बघा काय होत आहे. चाय बनवायला.
सकाळी सकाळी काय होणार आहे? चाय होणार आहे.
हां, तोंड धुतलीस का? नाही धुवायला.
चाय होत आहे. तर मित्रांनो, चाय वगैरे पिऊन मी फर्स्ट क्लास आता कामाला निघणार आहे. सकाळी मला एक घंट्यासाठी जरा लवकर जावं लागतंय.
आणि येऊन परत झोपणार आहे.
तर नाही येऊन तर तुम्हाला माहीत आहे, बघितलं कालचा दिवस म्हणजे अं, मागलचा म्हणजे कालचा दिवसच, आधी सकाळचा दुसरा दिवस आहे. तर मित्रांनो, जसा तुम्ही ब्लॉग बघितला तशा पद्धतीचेच रोजचं सिच्युएशन आमची सेम तशीच असते. तर जास्त तुम्हाला दुसरं काही दाखवता येत नाही, त्याच्याबद्दल मी हा ब्लॉग आठवड्यामधून एकदा केलो, तुम्हाला समजावं. पण ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी आम्हाला वेगळ्या ठिकाणी जाऊन वेगळं काहीतरी करता येते, वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवता होते. तर अं, चला बाय. इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितला त्याबद्दल thank you so much. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि चांगल्या लोकेशनमध्ये. तोपर्यंत बाय.